श्री Swami_samarth सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ वाचत असतो किंवा पारायण करत असतो. त्याच्यामधीलच एक आहे नवनाथ पारायण, नवनाथांचं पारायण किंवा नवनाथ भक्तीसार या ग्रंथाचं पारायण. त्याला अतिशय अतिशय महत्त्व आहे, कारण जे नवनाथ आहेत ना ते आपल्या कुठल्याच बाधा किंवा कुठले संकट, कुठल्या नकारात्मक शक्ती किंवा कोणाला काही बाहेरची बाधा वगैरे असेल तर ते नवनाथांच्या आशीर्वादामुळे किंवा नवनाथांचा घरात वास झाल्यामुळे त्या नाहीशा होत असतात. त्यामुळे आपल्याला ही सेवा अतिउच्च कोटीची अशी नवनाथ महाराजांची, नवनाथांची सेवा आपल्याला करायची आहे. ती कशी करायची, त्याचे काय नियम आणि अटी आहेत किंवा कोण करू शकतं, कधी करायची आहे, ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. श्री Swami_samarth. आता नवनाथ भक्तीसार या ग्रंथाचं पारायण आपण का करायचं आहे ते आपण थोडक्यात बघूयात. कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपण कधी ना कधी किंवा ज्यांच्या घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये नवनाथ भक्तीसार वाचलंच जातं असेही काही लोक आहेत किंवा वर्षभरातही आपण त्याचे पारायण करत असतो. पण श्रावणात आपण विशेष करून पारायण का करायचं आहे, कारण श्रावणामध्ये कुठल्याही सेवेचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं आणि ते दुपटीने मिळत असतं. कारण श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि धार्मिक कार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. म्हणून आपण श्रावणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पूजा अर्चा किंवा पारायण करत असतो. तर त्याचमधलं अतिशय महत्त्वाचं असं हे पारायण आहे, ते म्हणजे नवनाथ भक्तीसार या ग्रंथाचं पारायण. आता माझ्याकडे हा नवनाथ भक्तीसार हा मोठा ग्रंथ आहे. आता याचं पारायण करताना आपल्याला जर घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती असेल किंवा तुमच्या घरामध्ये कोणी काही बाहेरची बाधा वगैरे केलेली असेल किंवा एखादी अशी अडचण आहे ते सगळे उपाय करून देखील सुटत नाही आहे किंवा तुम्हाला समजतच नाही आहे की काय होतं आहे आणि किंवा कोणी आजारी व्यक्ती अशी असते की त्याचं सगळं रिपोर्ट वगैरे नॉर्मल येतात पण त्याला त्रास हा होतच असतो. अशा काही गोष्टी असतात की ज्या आपल्या हातात नसतात किंवा काही नकारात्मक गोष्टींमुळे किंवा नकारात्मक बाधांमुळे आपल्याला ते होत असतात आपल्या घरात. अशा सगळ्या गोष्टींवर एकच उपाय आहे, तो म्हणजे नवनाथ पारायण घरामध्ये करायचं. आता श्रावणामध्ये आपण जेव्हा करतो, ज्यावेळेस आपण नवनाथ भक्तीसार पारायण करतो, कधीही करा, श्रावणात करा किंवा इतर वेळी करा, त्यावेळेस आपल्याला काही नियम आणि अटी पाळायच्या आहेत. ते नियम म्हणजे तुम्हाला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे, परान्न कडकडीत टाळायचं आहे, म्हणजे परान्न घ्यायचं नाही आहे जोपर्यंत तुम्ही सेवा करताय, म्हणजे जोपर्यंत तुमचं ग्रंथाचं पारायण सुरू आहे तोपर्यंत तुम्हाला परान्न घ्यायचं नाही आहे, ब्रह्मचर्य पाळायचं आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, काळं वस्त्र तुम्हाला परिधान करायचं नाही आहे.
त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही म्हणजे शक्यतो तुम्ही गावाला जाणं वगैरे टाळायचं आहे, कारण जेव्हा तुम्ही गावाला जाता त्यावेळेस इन केस जर तुम्ही तिथे राहिलात, राहायची वेळ आली तर तुम्हाला तुमच्या वाचनात खंड पडणार आहे आणि तुम्हाला परान्न खायची वेळ येणार आहे. त्यामुळे शक्यतो असंच या सगळ्या गोष्टी बघूनच तुम्ही पारायणाला सुरुवात करा. विटाळ सुतक आणि तुमची मासिक धर्माचा जो काही कालावधी आहे, जर स्त्रिया वाचणार असतील, जर पुरुष वाचणार असतील तरीही तुम्हाला घरामध्ये सगळं पावित्र्य सांभाळायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी पाळून तुम्ही जेव्हा हे पारायण करता त्यावेळेस तुम्हाला नक्कीच त्याचं 100% फळ मिळतं, कारण इतका पवित्र असा हा ग्रंथ आहे. आणि नवनाथ पारायण वाचताना खूप लोकांना म्हणजे नवनाथ पारायण वाचण्यासाठी कुठल्याही तुम्ही कितीही विचार करा पण कधी कधी लवकर ठरतच नाही किंवा तुम्हाला ती वाचायची संधी मिळतच नाही. कारण ज्यावेळेस आपल्याला आपल्यामध्ये किंवा आपल्या घराण्यावर, आपल्या घरात काही दोष असतील ना, तर पितृदोष म्हणा किंवा आपले काही आपल्या हातून कळत नकळत चुका झालेल्या असतात, आपल्यावर काही पाप चढलेलं असेल, जर अशा वेगवेगळ्या प्रकारचे दोष जर आपल्याला असतील तर आपल्याकडून ते पारायण करणं शक्य होत नाही. पण अजिबात न डगमगता तुम्हाला करायचंच आहे हे मनापासून ठरवा, कारण ज्यावेळेस तुम्ही पारायण कराल त्या पारायण करताना तुम्हाला त्रास होऊ शकतो, पण पारायण झाल्यानंतर तुम्हाला जो काही आशीर्वाद नवनाथांचा मिळणार आहे तो अतिशय उच्च कोटीचा असतो आणि तुमच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या त्याने निवारण होऊ शकतात. आजारपण असू द्या, नकारात्मक शक्तींचा तुमच्यावर काही प्रभाव असू द्या, बाहेरची बाधा असू द्या, त्या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला सुटकारा मिळणार आहे. म्हणून कितीही त्रास होऊ द्या, तुम्ही हे पारायण नक्की करायचं आहे. आता कोणी कोणी एक पारायण करतं किंवा दोन पारायण करतं किंवा संकल्पयुक्त पारायण करतात. आता ज्यावेळेस तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे त्यावेळेस त्याच्यामध्ये दिलेलं आहे की तुम्हाला पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी 7 ते पुढचे अध्याय वाचायचे, तसं प्रत्येक दिवसाचे अध्याय दिलेले आहेत. एकूण 40 अध्याय ह्याच्यामध्ये असतात. जर तुम्हाला हे पुस्तक किंवा हे ग्रंथ हा मोठा वाटत असेल की आणि तुम्हाला संकल्पयुक्त पारायणं जास्त करायचे असेल, जर तुमचा काही संकल्प असेल, तुमची काही इच्छा असेल, प्रश्न असेल आणि संकल्प सोडून जर तुम्हाला पारायणं करायचे असतील जास्तीचे श्रावण महिन्यात किंवा चातुर्मासात, श्रावण महिन्यात सुरू करून तुम्ही पुढेही चालू ठेवू शकता. जर अशा प्रकारे करायचं असेल तर तुम्हाला नवनाथ भक्तिसार हा छोटा ग्रंथ आहे, छोट्या स्वरूपात करून दिलेला आहे, तो स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल. ज्या प्रकारे आपल्याला संक्षिप्त भागवत हा मोठ्या ग्रंथाचा आशय न बदलता न वगळता आपल्याला छोटा जसा करून दिला आहे, त्याचप्रमाणे आपल्याला नवनाथ भक्तिसार हा ग्रंथसुद्धा केंद्रामध्ये उपलब्ध करून दिला आहे. ज्यावेळेस संकल्पयुक्त करता तुमचा जो काही प्रश्न असेल, तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्ही बोलून संकल्प करून तुम्ही पारायण सुरू करू शकता. पण संकल्प करताना तुम्ही जर 7, 11, 21, 36 अशा पारायणांचा जर संकल्प करत असाल, 9 पारायणं करायचे. कोणाला तुमच्या इच्छेनुसार किंवा तुमच्या प्रश्नानुसार तुम्ही ठरवू शकता की तुम्ही किती करू शकता किंवा तुमची किती करायची इच्छा आहे, तसं तुम्ही महाराजांना सांगायचं आहे आणि बोलून संकल्प करून तुम्ही पारायण करायचं आहे. अखंड न म्हणता एवढे पारायण मी करेल असं करा, कारण ज्यावेळेस जर महिला करत असतील तर अखंडपणे पारायण होत नाही, कारण मासिक पाळीमध्ये आपल्याला ते 5 दिवस पाळावे लागतात किंवा आपल्याला अचानक काही विटाळ वगैरे आला किंवा कुठे जायची वेळ आली तर आपण 1-2 दिवसाचा गॅपही आपला पडू शकतो. म्हणून अखंड न करता की मी एवढे एवढे पारायण करेल, मी 9 पारायण करेल, मी 7 पारायण करेल, असं करून तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून तुम्ही संकल्प सोडा आणि पारायणाला सुरुवात करा. ज्यावेळेस तुम्ही पारायणाला सुरुवात कराल त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही तुमच्या जवळपास स्वामी महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल किंवा मंदिर असेल, कुठल्याही काही अवेलेबल असो तुमच्या जवळपास, तिथे जाऊन तुम्ही एक नारळ आणि खडीसाखर ठेवून महाराजांना विनंती करा की मी या या माझ्या प्रश्नामुळे किंवा या माझ्या अडचणीमुळे, इच्छेमुळे मी ही सेवा करत आहे, ही सेवा माझ्याकडून व्यवस्थित करून घ्या आणि यथेच्छ फळ मला या सेवेचं द्या. अशा प्रकारे तुम्ही विनंती करा. अगदी तुमच्या जवळपास मठ, केंद्र, मंदिर नसेल तर तुम्ही घरातही आपल्या स्वामी महाराजांचा फोटो असतो मंदिरात, तिथेही तुम्ही नारळ ठेवून महाराजांना विनंती करा आणि दुसऱ्या दिवशी पारायणाला सुरुवात करा. आता पारायण संपल्यानंतर म्हणजे शेवटच्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही सांगता करता त्यावेळेस नवनाथांचं तुम्ही एक पारायण करा, 7 करा, 9 करा, 21 करा, कितीही पारायण करा तुमच्या इच्छेनुसार, पण शेवटच्या दिवशी तुम्हाला नवनाथांना जेवण द्यायचं आहे, म्हणजे जेवू घालायचं आहे. 9 मुलांना जेवण घालायचंच आहे, ते कंपल्सरी आहे, कारण ज्यावेळेस आपण केलेला प्रसाद नवनाथ खातील त्यावेळेस आपल्याला त्याचं पूर्णपणे फळ मिळत असतं. आता 9 मुलांना तुम्हाला जेवण द्यायचं आहे. त्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस सांगता कराल म्हणजे शेवटचा अध्याय वाचाल, तुम्ही आरती वगैरे करून घ्यायची आहे. अध्याय वाचून झाल्यानंतर नवनाथ महाराजांची आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर जो काही नैवेद्य तुम्ही बनवला आहे, जे काही तुम्ही बनवाल, फक्त नैवेद्याच्या ताटामध्ये डाळीचे वडे आणि खीर पाहिजे, कारण डाळीचे वडे नवनाथांना इतके प्रिय आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी स्वतःचे डोळे काढून दिले होते एका बाईला की मला वडे खायला द्या, आणि ती बोलली की तुमचे डोळे काढून द्या, तर त्यांनी डोळेही काढून दिले होते. इतके प्रिय त्यांना वडे आहेत, म्हणून प्रसादाच्या ताटामध्ये वडे हे कंपल्सरी पाहिजेच पाहिजे. आणि बाकीचा स्वयंपाक तुम्ही काहीही बनवू शकता, पुरणपोळी बनवा, खीरपुरी बनवा, ती तुमची इच्छा. आणि ज्यावेळेस तुम्ही ते जेवण बनवाल त्यावेळेस ते मुलांनी खाल्लंच पाहिजे. अगदीच तुम्हाला मुलं मिळत नसतील किंवा तुम्हाला वाटलं की 9 मुलं पॉसिबल होणार नाहीत तर तुम्ही 9 ताटं करा, ते देवासमोर ठेवा. ग्रंथालाही नैवेद्य दाखवायचं आहे तुम्हाला आणि देवाला आपलं जे देवघर आहे त्या ह्याच्यामध्ये नैवेद्य दाखवायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही पूजेची मांडणी करता त्यावेळेस तुम्हाला नवनाथ महाराजांचा फोटो पाटावरती चौरंगावरती ठेवायचा आहे. नवनाथ महाराजांच्या फोटोला एक नैवेद्य, ग्रंथाला एक नैवेद्य, मंदिरात एक नैवेद्य आणि 9 मुलांचं वेगळे 9 ताटं. जर मुलं मिळाले नाहीत तर ते 9 ताटं घेऊन तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत, म्हणजे ते त्यांच्यापर्यंत पोचतात. शक्यतो मुलंच जेवू घाला, कारण आपल्या घरातून जर ते जेवून गेले तर ते अतिशय संतुष्ट होतात आणि त्याचा चांगले आशीर्वाद आपल्याला मिळतात. पण अगदीच काही कारणाने 9 मुलं मिळणं शक्य झालं नाही तर तुम्ही ते 9 ताटं बनवून गाईला द्या. मांडणी करताना तुम्ही कलश मांडू शकता, कलश मांडला नाही तरी चालेल, फक्त एक नारळ ठेवला साधा तरीही चालेल. आणि जर कलश मांडला तर तो कलशावरचा नारळ पूजा ज्यावेळेस तुम्ही उचलाल त्यावेळेस तो प्रसाद म्हणून फोडून सगळ्यांनी घरातल्यांनी घ्यायचा आहे, तो विसर्जन करायचा नाही, तो प्रसाद म्हणून आपल्याला घ्यायचा आहे. आणि मांडणी करताना खूप काही असं विशेष करायचं नाही आहे, फक्त नवनाथ महाराजांचा फोटो, आणि अगदीच तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही घेऊन या, किंवा नसेल तुम्हाला आणायचा तर तुम्ही आपल्या महाराजांचा फोटो, स्वामी महाराजांचा फोटो ठेवला तरी चालेल. आणि समोर ग्रंथ ठेवा, प्रत्येक वेळी ग्रंथ वाचून झाल्यानंतर झाकून ठेवा. ग्रंथाची सांगता करताना किंवा पारायणाची सांगता करताना तुम्ही आरती घ्या, नवनाथांची आरती घ्या, महाराजांची आरती घ्या आणि त्यानंतर नैवेद्य ठेवून मुलांना जेवू घाला. आता हे सगळं करत असताना तुम्ही परांना वगैरे तर पाळणारच आहेत, पण शक्यतो जे कुठलीही सेवा करताना किंवा कुठलंही संकल्पयुक्त पारायण करताना आपण कोणालाच आपल्या तोंडून अपशब्द जाणार नाही किंवा आपल्या तोंडातून कोणासाठी वाईट काही निघणार नाही, किंवा तुम्हाला जर कोणी बोलत असेल तरीही तुम्ही प्रत्युत्तर करू नका. त्याच वेळेस आपल्याला आपल्या कुठल्याही पारायणाचं किंवा सेवेचं फळ हे पूर्णपणे मिळत असतं. अशा प्रकारे आपल्याला नवनाथांचं पारायण करायचं आहे श्रावण महिन्यामध्ये. तुम्ही जास्तीत जास्त पारायण करू शकता, पण कमीत कमी एक पारायण तरी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करावं असं मी सांगेन, कारण त्याचा खूप चांगला आशीर्वाद तुम्हाला मुलाबाळांना आणि सगळ्या घराला मिळत असतो आणि तुमच्या बाधा किंवा वाईट शक्ती तुमच्यापासून दूर होत असतात. इतका आशीर्वाद महाराज आपल्याला देत असतात. त्यामुळे एकतरी नवनाथ पारायण तुम्ही श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.